Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
प्रहारचे संस्थापक आणि गेल्या अनेक वर्षाचे माझे चळवळीतले मित्र बच्चू कडू हे उपोषणाला बसले आहेत. आज 6वा दिवस आहे, परंतु सरकारनं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे ते बघत नाही. काय मागणी आहे बच्चू कडूंची? त्यांची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. Mahayuti च्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं वचन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतले आणि दिव्यांगांना 6,000 रुपये अनुदान द्या. ती सुद्धा मागणी साधी आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून ती मान्य करायला पाहिजे. आणि या मागण्यासाठी आज सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आज सकाळी बच्चूभाऊंची रक्ताची उलटी झाली. अजून किती परीक्षा बघणार आहात? काल मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद मी बघितली आणि ज्या कुत्सितपणानं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे या प्रश्नाकडे बघतील असं म्हटलं, ती बाब अत्यंत संतापजनक आहे. सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्याकडे बघणार असेल आणि शेतकऱ्यांना गृहीत धरणार असेल, दिव्यांगांना गृहीत धरणार असेल तर त्याची प्रतिक्रिया समाजातून उमटणं गरजेचं आहे. आणि म्हणून केवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनाच नव्हे, जे जे लोक मोजरीला जाऊन बच्चूभाऊंना पाठिंबा दिला, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, त्या सगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्ष सगळ्यांनी मिळून ही मागणी केवळ बच्चू कडूंची नाही तर शेतकऱ्यांची आहे, दिव्यांगांची आहे. म्हणून याला समर्थन आहे, समाजातलं मोठं समर्थन आहे. सरकारनं या उपोषणाकडे जर बेदखल केलं तर सरकारला त्याची किंमत चुकती करावी लागेल, हा इशारा देण्यासाठी म्हणून रविवारी 15 जूनला सकाळी 10:30 वाजता महाराष्ट्रात सर्वत्र चक्काजामचं आवाहन आम्ही केलेलं आहे. ज्यांना ज्यांना जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, त्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी, दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून रस्त्यावर यायचं आहे. आपल्यासाठी एक माणूस जीव पणाला लावून रक्ताच्या उलट्या झाल्या तरी सुद्धा लढतोय, त्याची परतफेड म्हणून तुम्ही एक दिवस खर्च करून रस्त्यावर या, एवढी सगळ्यांना माझी कळकळीची विनंती.